102.7 मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचं यवतमाळ केंद्र आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसानवाणी, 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 किसानवाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी, मंत्रवाणी.
कृषी तंत्राची ही
किसानवाणी, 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 किसानवाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, आधारवाणी.
शेती सुखाची
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर प्रमोद नागोराव मगर, विषय विशेषज्ञ कीटकशास्त्र, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आपल्याला निवेदन करत आहे की सद्य परिस्थितीमध्ये आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव कापूस, सोयाबीन आणि तूर या पिकांमध्ये प्रामुख्याने आढळत आहे. त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांनी वेळेत या किडीच्या व्यवस्थापनासाठी उपाययोजना करणं अतिशय गरजेचं आहे.
सद्य परिस्थितीमध्ये सोयाबीन पिकामध्ये विशेषतः या हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने हुमणी अळीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या खाली असल्यास किंवा प्राथमिक स्वरूपाचा प्रादुर्भाव आढळून आल्यास मेटारायझियम ॲनिसोप्ली या जैविक बुरशीजन्य कीटकनाशकाची सर्वसाधारणपणे 5 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये आळवणी करावी किंवा जर आपल्याला आळवणी करणे शक्य नसेल तर अशा परिस्थितीमध्ये मेटारायझियम ॲनिसोप्ली 1 किलो जवळपास 100 किलो शेणखतामध्ये चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिसळून आपण प्रति हेक्टरी याप्रमाणे पिकाच्या मुळालगत जमिनीमध्ये मिसळून द्यावं. त्यानंतर या जैविक कीटकनाशकांचा वापर केल्यानंतर जर आपल्याला हुमणी अळीचं प्रभावी व्यवस्थापन मिळत नसेल किंवा हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा आर्थिक नुकसान पातळीच्या वर आढळत असेल तर अशा परिस्थितीमध्ये शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपल्याला तिथे करता येईल. ही जी रासायनिक कीटकनाशकं आपण वापरणार आहोत ती केंद्रीय कीटकनाशक मंडळ फरीदाबाद यांच्या शिफारशीप्रमाणे असणं अतिशय गरजेचं आहे. हुमणी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात किंवा आर्थिक नुकसान पातळीच्या वरती आढळून आल्यास त्वरित फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40% दाणेदार 5 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणामध्ये हे द्रावण मिश्रण करून आपण त्याची आळवणी पिकाभोवती करू शकतो. सोयाबीनसारख्या पिकामध्ये जर आपल्याला आळवणी करणं शक्य वाटत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये कार्बोफ्युरॉन 3% दाणेदार 33.30 किलो याप्रमाणे आपण जमिनीत मिसळून मुळांजवळ हे आपल्याला कीटकनाशक देता येईल किंवा थायामिथॉक्झॅम 0.4% अधिक बायफेन्थ्रिन 0.8% दाणेदार 12 किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात खोडाजवळ जमिनीत ओलावा असताना मातीत मिसळून आपल्याला देता येईल. त्या व्यतिरिक्त थायामिथॉक्झॅम 0.9% अधिक फिप्रोनिल 2% दाणेदार 12 ते 15 किलो प्रति हेक्टर या प्रमाणामध्ये आपल्याला जमिनीत ओलावा असताना मातीत मिसळून हे आपल्याला देता येईल. शेतकरी बांधवांनी रासायनिक कीटकनाशकांचा किंवा जैविक कीटकनाशकांचा वापर करत असताना पाण्याचा सामू 6 ते 7 दरम्यान राहील याची काळजी घेतली पाहिजे. त्याच व्यतिरिक्त रासायनिक कीटकनाशकांचा वापर करत असताना अंगरक्षक साधनांचा वापर करूनच सुरक्षित कीटकनाशकांचा वापर करावा. हुमणी अळी ही एक बहुभक्षीय कीड आहे आणि ही जी कीड आहे ती सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं सोयाबीन, कापूस, तूर या व्यतिरिक्त ऊस आहे किंवा भुईमुंग आहे, मका आहे यासारख्या पिकांवर सुद्धा या किडीचा प्रादुर्भाव होताना दिसतो. सर्वसाधारणपणे पाऊस पडल्यानंतर आपण जर बघितलं, जेव्हा पहिला पाऊस खरीपाच्या हंगामामध्ये पडतो तेव्हा जमिनीमध्ये हुमणी अळीचे जे कोश असतात त्या कोशांमधून भुंगेरे बाहेर पडतात आणि त्यानंतर आपल्या शेताच्या सभोवताली असणारे कडुनिंब, बोर आणि बाबूळ या झाडांवर ते आश्रय घेतात आणि त्या ठिकाणीच नर आणि मादीचं मिलन होतं आणि मादी तिथे अंडी घालतात. मादी अंडी घालत असताना आपल्या शेतामध्ये जमिनीमध्ये 8 ते 10 सेंटीमीटर खोलीवर ती अंडी घालतात. अंडी उबल्यानंतर त्यातून अळ्या बाहेर पडतात आणि ह्या अळ्या भूमिगत जमिनीमध्येच राहून आपल्या पिकांच्या मुळांवर उपजीविका करतात. सर्वसाधारणपणे ही जी हुमणी अळी आहे ही इंग्रजीच्या सी अक्षराप्रमाणे तिचा आकार असतो. पांढुरक्या रंगाची ही अळी असते आणि डोकं हे तपकिरी किंवा लालसर रंगाचं असतं. जर आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव वेळीच रोखायचा असेल तर आपल्याला मे जून महिन्यामध्येच प्रकाश सापळे बाभूळ, कडुनिंब किंवा बोर यासारख्या झाडावर आपण लावून तिथे या नरांना किंवा मादींना, प्रौढ भुंग्यारांना आकर्षित करून त्यांचं व्यवस्थापन आपल्याला तिथं करता येईल. हुमणी अळी या किडीचा जो प्रादुर्भाव आहे त्याचं स्वरूप जर आपण बघितलं, अंडी उबल्यानंतर अळ्या त्यातून बाहेर पडतात आणि सर्वप्रथम अंड्यातून बाहेर पडलेली जी अळी आहे ती आपल्या जमिनीतील सेंद्रिय पदार्थांवर उपजीविका करते. त्यानंतर पिकाच्या तंतुमुळांवरती ती उपजीविका करायला सुरुवात करते. तंतुमुळांवर उपजीविका केल्यानंतर पिकाच्या महत्त्वाच्या मुळांवरती उपजीविका करायला लागते आणि जसं जसं या हुमणी अळीची वाढ पूर्ण व्हायला लागते तशी तशी ही जमिनीमध्ये 60 ते 70 सेंटीमीटर खोलपर्यंत जाऊन पिकांची जी मुळं आहेत त्यांना शोधून त्यांच्यावर उपजीविकाही करत असते. त्यामुळं शेतकरी बांधवांनी शेतामध्ये शेणखत वापरत असताना चांगलं कुजलेलं शेणखत हे वापरावं, जेणेकरून हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला तिथे टाळता येईल. या व्यतिरिक्त आपल्या जमिनीमध्ये असलेला जो काही पालापाचोळा आहे किंवा काडी कचरा आहे तो चांगला कुजलेला असावा. जर तो अर्धवट कुजलेला असेल तर अशा वेळेला हुमणी अळीचा प्रादुर्भाव तिथे वाढण्याची शक्यता असते. त्यामुळं शेतकरी बांधवांनी मेटारायझियम ॲनिसोप्ली या जैविक बुरशीनाशकाचा, या बुरशीजन्य कीटकनाशकाचा वापर होईल तेवढ्या प्रमाणात आपण करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, कार्यक्रमात आता आपण ऐकूयात मुलाखत प्रकल्प संचालक आत्मा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ येथील अनिल राठी यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. आणि मला इथे एक स्टॉल दिसलेला आहे, प्रकल्प संचालक आत्मा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ, आणि आपल्यासोबत अनिल राठीजी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
आपल्या स्टॉलवर मला हे बरेचसे फळं दिसत आहेत, भाजीपाला फळं दिसत आहेत, तर याविषयी आपण माहिती.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे उत्कृष्ट शेतकरी आहे आणि त्यांच्या शेतामध्ये जे विविध प्रकारचे फळं, फुलं, भाजीपाला आणि इतर कडधान्यवर्गीय पिकं यांची जी उत्कृष्ट असे जे नमुने आहे ते जिल्ह्यातील 16 तालुक्यातून आपल्या स्टॉलवर प्रातिनिधिक स्वरूपात आपण सजवलेले आहे. यामध्ये आता आपण हे बघत आहोत समोर हे केळी G9 हा गड आहे. परमेश्वर गणपतराव महल्ले, राहणार रुद्रपूर, तालुका आर्णी यांचा हा असा उत्कृष्ट असा केळीचा घड इथे ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे इथे एक लाल केळी पण ठेवलेली आहे. ही लाल केळी आहे श्री समीर वसंतराव लुटे यांची पिंपळगाव, तालुका कळंब इथून यांनी हा घड इथे आणलेला आहे. त्याचप्रमाणे इथे एक काशी कोवळे पण ठेवलेला आहे, ज्याचा उपयोग पेठ्याकरिता होतो. हे पेठ्याकरिता असणारं हे काशी कोवळ्याचं फळ आहे. हे देवीदास गुप्ता, राहणार बेचखेडा, तालुका यवतमाळ येथून आपल्या स्टॉलवर पोचलेलं आहे. त्याचप्रमाणे हे बाहुबली नावाचं हे जे टरबूज आहे, हे टरबूज आपल्याला पुसद कोपरा या गावातून आलेला आहे, तालुका पुसद. त्याचप्रमाणे इथे हे फणस जे आलेलं आहे, हे फणस आपल्याला दिलीप माधवराव गोल्लर, मौजा धनज इथून फणसाचं हे मोठं फळ आपल्या इथे आलेलं आहे आणि त्यांनी फणसाची त्यांच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. त्याचप्रमाणे पपईचं जे वाण दिसते इथे, पपई पिंपरी इजारा, तालुका नेर इथून गणेश मुंडे यांच्या शेतातील हे तायवान पपईचं वाण इथे दिसत आहे. त्याचप्रमाणे हे एक दुसरी पपईचं वाण इथं आपल्यासमोर दिसत आहे. हे पपई WS 46 या प्रजातीचं आहे आणि हे संगीता वेखंडे यांच्या शेतातील असं हे पपईचं वाण आहे. हे आपलं गाव कापरा, तालुका यवतमाळ येथील हे पपई आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हे मोसंबीचे जे नमुने दिसत आहे, मोसंबी नागपुरी, मोसंबीचं हे वाण नागपुरी यांनी लिहिलेलं आहे आणि हे वेणी कसबा, तालुका बाभुळगाव इथून हे मोसंबी आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेली आहे. त्याचप्रमाणे हे जे कागदी लिंबूचं वाहन आहे, हे ज्ञानेश्वर पांडुरंग राऊत, हातगाव, तालुका दारव्हा येथून आपल्याला हे लिंबू आपल्या स्टॉलवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. संत्र्याचं जे आपल्याकडे एक वाहन होतं, हे एक संत्र्याचं वाहन आपल्याकडे पुरुषोत्तम गोळे यांच्या शेतातून उत्कृष्ट प्रजातीचे संत्रे आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेले आहेत. यांचं शेत पाथरट गोळे येथे असून त्यांचे संत्र्याचे नमुने अतिशय उत्कृष्ट प्रतीचे होते. त्याचप्रमाणे आपल्याला इथे रामफळ हे सुद्धा उपलब्ध झालेले आहे. रामफळ हे शेतकरी आहे विशेंद्र प्रल्हाद रणजिरे यांच्या शेतातले रामफळ आहेत आणि अतिशय उत्कृष्ट प्रतीचे असे रामफळ इथे उपलब्ध झालेले आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे वायगाव या प्रजातीची हळदसुद्धा उपलब्ध झालेली आहे. राहुल तुकाराम दडांजे, तालुका झरीजामनी यांच्या शेतातील हे हळदीचं वाहन आहे.
त्याचप्रमाणे आपल्याकडे आर्किडचे फुलं जे अनिता संजय जाधव, जवळा, तालुका दारव्हा यांच्या शेतामध्ये शेडनेट हाऊस त्यांनी उभारलेलं आहे आणि त्या नाही पॉली हाऊसमध्ये हे आर्किडचे फुलं ते घेत आहेत. यांनी मोठ्या प्रमाणात ते आर्किड फुलाची लागवड करून ते त्याची विक्री मोठ्या शहरामध्ये हैदराबाद किंवा एक्सपोर्ट करत आहे. त्याचप्रमाणे मिरची, ही जी वाळलेली मिरची दिसत आहे, सिंजेंटा कंपनीचं 1081 या जातीचं वाहन आहे. अंकुश लेंडे, खोरद, तालुका कळंब या शेतकऱ्यांचे वाहन आहे. त्याचप्रमाणे इथे सफेद मुसळी हे औषधवर्गीय आपल्याला वाहन दिसत आहे. औषधी पद्धतीने उपयोगात येणारं शतावरी आणि सफेद मुसळी हे सौ नीता अमोल चव्हाण, मौजा आनंदवाडी, तालुका दिग्रस इथलं हे वाहन आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे रेवनाथ रामभाऊ गारोडी, मौजा बडवा यांच्याकडील काबुली चना हे वाहन आपल्या या स्टॉलवर त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. या वाहन G2 हे वाहन काबुली चनाचं वाहन आहे G2, तालुका कृषी अधिकारी नेर यांच्यामार्फत ते उपलब्ध झालेलं आहे. कांद्याचं वाहन आपल्याला पाचवड, मौजा पाचवड, तालुका नेर इथून हे वाहन उपलब्ध झालेलं आहे. या वाहनाचं नाव शांती असं आहे. त्यांच्याकडे 1 एकर क्षेत्रामध्ये हे वाहनाची पेरणी झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दुधी भोपळा हा सुद्धा आपल्या स्टॉलवर उपलब्ध करून दिला आहे. आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बाबूराव हरिभाऊ भोंग, तालुका केळापूर आणि गाव मुच्ची इथून हे वाहन आपल्याला आपल्या स्टॉलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. एक हे जे वाहन आहे स्वतः शेतकऱ्यांनी निवड पद्धतीने तयार केलेलं तुरीचं वाहन आहे, सावी 111. हे प्रफुल्ल वसंतराव कापसे यांनी आपल्याकडे हे सॅम्पल म्हणून या तुरीचं वाहन इथे स्टॉलवर उपलब्ध करून दिलेलं आहे. वाहनाच्या वैशिष्ट्यासहित सर्व माहिती त्यांनी इथे विशद केलेली आहे. त्याचप्रमाणे हळदीचं एक वाहन आपण बघत आहोत. हळद आहे सेलम प्रजातीचं वाहन आहे, पाटा पांगरा, तालुका घाटंजी आणि शेतकऱ्याचं नाव आहे हरी महादेव भुरे यांच्या शेतातील हे वाहन आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेले आहे. एक आपल्याकडे करडईचं पण वाहन उपलब्ध झालेलं आहे. करडईचं वाहन आपल्याकडे शेतकऱ्याचे नाव आहे मनोज गंगाराम राठोड, गाव भंडारी शिवार, तालुका आर्णी इथून हे वाहन आपल्या स्टॉलवर त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जवससुद्धा आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेला आहे. जितेंद्र डोमाजी खरतडे, गाव घोटी, आणि तालुका घाटंजी इथून हे जवसाचं आपल्याला वाण उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. चिया सीड आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेलं आहे. चिया सीडचं वाण आपल्याला सुनील कुमार पाटील, निंबादेवी इथून उपलब्ध झालेलं आहे. त्याचप्रमाणे निंबादेवी यांच्या शेतातील पॉमेलो नावाचं एक लिंबूवर्गीय मोठं फळ जे एक आकर्षणाचं केंद्र आहे ते सुद्धा आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेलं आहे. एक हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानावर आधारित भाजीपाला लागवडीचं एक मॉडेल पुरुषोत्तम गोळे कृषी पर्यवेक्षक यांनी आपल्या स्टॉलवर इथे तयार करून, स्वतः तयार करून त्यांनी लावलेलं आहे. तसेच त्यांची स्वतः कांदा चाळीचं मॉडेलसुद्धा पुरुषोत्तम गोळे यांनी बनवून इथे तयार केलेलं आहे. ज्योत्सना गोळे, पाथरड, तालुका पाथरड, गाव पाथरड गोळे, तालुका नेर यांचे सामूहिक शेततळ्याचं एक मॉडेल ते सुद्धा त्यांनी आपल्या स्टॉलवर ठेवलेलं आहे. तसेच यामध्ये काही अनेक शेतकऱ्यांचे वाण आपल्या स्टॉलवर उपलब्ध झालेले आहे. काही छोटे मोठे जे इतर गावातील शेतकरी आहे त्यांचेसुद्धा उत्कृष्ट असे प्रतीचे भाजीपाल्याचे, टमाटे, वांगे असे वाण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या सर्व शेतकऱ्यांचे मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने तसेच प्रकल्प संचालक आत्म्याच्या वतीने हे नमुने उपलब्ध करून देण्याबद्दल आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नक्कीच सर, धन्यवाद. प्रकल्प संचालक आत्मा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ या ठिकाणी तुम्ही इतकं सुंदर सगळ्या जे शेतकरी आहेत त्यांनी सगळ्यांचे जे वनस्पती आहेत किंवा फळं आहेत त्याबद्दल तुम्ही उत्तम प्रकारे अशी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
धन्यवाद मॅडम.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत. प्रकल्प संचालक आत्मा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ येथील अनिल राठी यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आत्ताच आपण ऐकलीत. श्रोते हो, कार्यक्रमात एक निवेदन आता ऐकूयात. डॉक्टर दीपक कछवे, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांनी दिलेलं निवेदन आता आपण ऐकूयात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये फळबागाची लागवड आपल्याला कमी दिसते, इतर पिके भरपूर प्रमाणात दिसतात. परंतु शेतकरी बंधूंनो, आपल्या या इतर पिकासोबत आपल्याकडे काही प्रमाणात फळबागा देखील असणे अत्यंत आवश्यक आहे. कारण सध्या ग्राहक हे फळपिकांच्या बाबतीत जाणकं हे झालेले आहेत. खरेदी करण्यासाठी त्यांचा कल वाढलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपल्या जिल्ह्यामध्ये फळपिकांची लागवड करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये आपली जमीन कशी आहे, आपल्याकडे पाण्याची उपलब्धता व आपल्याला असलेला बाजार या सर्व बाबीचा विचार करून आपण फळपिकाची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. जसं आपल्याकडे जर पाणी कमी असेल तर आपण कोरडवाहू फळपिकामध्ये बोर आहे, आवळा आहे यासारख्या पिकांची आपण निवड करू शकतो. किंवा आपल्याकडे मध्यम पाणी आहे त्या परिस्थितीमध्ये आपण डाळिंब आहे, संत्रा आहे, लिंबू आहे यासारख्या पिकाची लागवड करू शकतो. आणि पाण्याचं प्रमाण जर जास्त असेल तर आपण केळीसारख्या पिकाची लागवड करू शकतो. तर शेतकरी बंधूंना अशी विनंती राहील की आपण काही प्रमाणात आपल्या शेतामध्ये या फळपिकांची लागवड करावी. फळपिकांची लागवड करताना आपल्याला जे काय आपण फळपीक निवडू त्या फळपिकाच्या चांगल्या जातीची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जे काय कलम किंवा रोपटे खरेदी करणार आहोत ते अधिकृत किंवा शासनमान्य किंवा सरकारी रोपवाटिकेमधूनच आपण खरेदी करावी, कारण हे फळपीक आपल्या शेतामध्ये दीर्घ कालावधीसाठी राहत असते आणि आपली जर फसवणूक झाली किंवा आपल्याला चुकीचे वाण भेटले तर हे आपल्याला 5 वर्षानंतर समजते आणि त्यानंतर आपल्याला बाग काढण्यासाठी बराचसा खर्च झालेला असतो. त्यामुळं आपण ज्या काय शासनमान्य किंवा खात्रीशीर रोपवाटिका आहेत त्यांच्याकडूनच हे सर्व रोपं आपण अगोदर बुकिंग करून खरेदी करावीत. तसेच शेतकरी बंधूंनी या फळपिकाची आपल्या शेतामध्ये लागवड करताना जे काही शिफारस केलेलं अंतर आहे त्या योग्य अंतरावरच लागवड करावी. जसं संत्रा आहे, लिंबू आहे, मोसंबी आहे, यासाठी 6 मीटर बाय 6 मीटर किंवा घन लागवड करत असतो आपण तर संत्र्यामध्ये 6 मीटर बाय 3 मीटर किंवा आंबा आहे त्यामध्ये 5 मीटर बाय 5 मीटर किंवा जे इतर पिकं आहेत, चिंच आहे, जांभूळ आहे, यामध्ये आपण 10 मीटर बाय 10 मीटर अंतर शिफारस केलेलं आहे. जसं म्हणजे प्रत्येक फळासाठी कृषी विद्यापीठाने एक विशिष्ट लागवडीचा अंतर शिफारस केलेला आहे, त्या अंतरावरच या पिकाची आपण लागवड करावी. त्यानंतर आपण लागवड करण्याची निश्चित झाल्यानंतर लागवडीसाठी आपण योग्य त्या पिकाच्या आकारानुसार साधारणतः 3 बाय 3 बाय 3 फूट किंवा 2 बाय 2 बाय 2 फूट किंवा 1 बाय 1 बाय 1 फूट असा खड्डा खोदून त्यामध्ये सुपीक माती, थोडी <clears throat> त्यामध्ये वाळू, तसेच चांगले कुजलेले शेणखत, नंतर सिंगल सुपर फॉस्फेट खत व कीड लागू नये म्हणून एखादं कीटकनाशक त्यामध्ये चांगले मिक्स करून हा खड्डा चांगला भरून घ्यावा. त्यानंतर आपण जी काय रोपे बुक केलेले आहेत किंवा रोपे निवडलेले आहेत ती रोपे आपल्या बागेत प्रत्यक्ष पाऊस पडल्यानंतर म्हणजे या आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण लागवड करू शकतो, कारण या वातावरणामध्ये त्या फळपिकं रुजण्यास आपल्याला मदत होते. ही फळझाडे लावताना आपल्याला पुन्हा एकदा छोटासा खड्डा खोदून त्या अगोदरच्या खड्ड्यामध्ये जे काय आपण माती भरलेली आहे त्यामध्ये छोटासा खड्डा खोदून त्या खड्ड्यामध्ये आपण या फळपिकाच्या मुळ्या दुमडणार नाहीत किंवा वाकड्या होणार नाहीत अशा पद्धतीने या झाडाची लागवड करायची आहे. आणि हलक्या पायाने या झाडाच्या चारी बाजूने आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि जर त्या काळामध्ये पाऊस नसेल तर आपल्या या फळपिकाला थोडंसं आपल्याला पाणी देखील द्यायचं आहे. तसेच मित्र हो, या फळपिकांना जे काही वारा असतो त्या वाऱ्यामुळं कोलमडून जाऊ नये किंवा मोडून जाऊ नये म्हणून एखाद्या बांबूचा काडीचा आधार देखील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपल्या इतर पारंपरिक पिकासोबत आपण फळपिकाची काही प्रमाणात आपण लागवड करावी, जेणेकरून आपल्याला सतत काही ना काही त्या फळपिकापासून उत्पन्न मिळेल. धन्यवाद.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है.
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं. अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा.
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान. अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.